काम aadammasterांचे, मात्र भाजपनं हायजॅक केला raynagarाचा कार्यक्रम.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंतप्रधान narendramodi यांचा उद्या फक्त आणि फक्त raynagarातील 15,000 घरांच्या वितरणाचा एकमेव कार्यक्रम होणार आहे. 10:30 वाजता त्यांची तीनही हेलिकॉप्टर्स एकापाठोपाठ एक कुंभारीच्या माळरानावर लँड होतील. 350 एकरावर 30,000 घरकुलं बांधण्यासाठी aadammaster यांनी विरोधात असताना जीवाचं रान केलं. मात्र याचं जोरदार मार्केटिंग करून हा सर्व कार्यक्रम भाजपनं लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हायजॅक केलाय.
हा माकपन येथे aadammaster यांचा कार्यक्रम आहे. मात्र भाजप, अजितदादा यांचं राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं हा कार्यक्रम एक प्रकारे हायजॅक केल्याचे दिसतंय.
त्यामुळे कुंभारी इथं नॅशनल हायवेपासून रेनगरापर्यंतच्या रस्त्यांवर दुतर्फा मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचे शेकडो बॅनर लावण्यात आलेत. शिवाय मोदींचं हेलिकॉप्टर ज्या ठिकाणी लँड होणार आहे तिथून रस्त्यावर भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी या तीनही पक्षांचे झेंडे लावण्यात आलेत. यामुळे aadammaster यांचा विळा कोयता आणि लाल झेंडा गायब झालाय. कार्यक्रम आडम मास्तरांचा की भाजपचा असं चित्र कार्यक्रमस्थळी निर्माण झालंय. मोदींच्या 3 हेलिपॅडच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली असून तीनही हेलिपॅड चकाचक करण्यात आलेत. ज्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर उतरणार आहे त्या ठिकाणी मात्र झेंडेच झेंडे लावण्यात आलेत. कार्यक्रमस्थळी भव्य शामियाना उभारण्याचं काम पूर्ण झालं असून साऊंड टेस्टिंग देखील करण्यात आलंय.
मी सध्या उभा आहे raynagarात आणि या ठिकाणी भला मोठा असा स्टेज उभा करण्यात आला आहे. raynagarाचा पूर्ण ताबा सध्या पोलिसांनी घेतला असून इथली 95% कामं पूर्ण झाली आहेत.
आज सकाळी मोदींच्या तीनही हेलिकॉप्टर्सची चाचणी झाली, तसंच संध्याकाळी देखील पुन्हा चाचणी घेण्यात आली. raynagarात जणू काही कुंभमेळा भरल्याप्रमाणे तिकडे पोलीस आणि प्रशासन दिसू लागलंय. उद्याच्या अभूतपूर्व कार्यक्रमात modi काय बोलणार याची उत्सुकता सोलापूरकरांनाच नव्हे तर Maharashtra ला लागली आहे. Solapurचे बस पोर्ट रखडलं, मात्र अक्कलकोटच्या बस पोर्टचं उद्या आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पुढाकारानं मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री करणार उद्घाटन. पंतप्रधान narendramodi यांचं उद्या सकाळी 10:30 वाजता होणार कुंभारीच्या माळरानावर लँडिंग. अवघ्या 2 तासांच्या आत कार्यक्रम संपणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapurातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
मोदींची अशीही गॅरंटी, 4 वर्षांपूर्वी घरांच्या चाव्या देण्यासाठी मीच येणार असं modi बोलले होते.
ये 30,000 परिवारों के लिए जो घर बन रहे हैं ना, आज शिलान्यास हुआ है, चाबी देने के लिए हम ही आए।
पंतप्रधान narendramodi यांच्या दौऱ्यामुळे हैदराबाद रोडवरील दोड्डी फाटा ते अक्कलकोट रोडवरील कुंभारी फाटा हा रस्ता वाहतुकीसाठी आज रात्रीपासून उद्या रात्रीपर्यंत राहणार बंद. मोदींच्या Solapur दौऱ्यासाठी शेकडो पोलीस वाहनं, इनोवा तसंच अँब्युलन्स सोलापुरात दाखल.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
अमोल मिटकरी यांच्याकडील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुख्य प्रवर्तक पद आले आता मोहोळच्या उमेश पाटील यांच्याकडे. स्वित्झर्लंडमधील दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत Maharashtra साठी झाले 3,53,000 कोटींच्या गुंतवणुकीचे 3 करार. तुळजापुरात 9 दिवस चालणार शाकंभरी नवरात्र उत्सव. तुळजा भवानी मातेची झाली सिंहासनावर प्रतिष्ठापना. सोलापुरात होणाऱ्या 100व्या विभागीय नाट्यसंमेलनाच्या मंडप उभारणीला नॉर्थकोट मैदानावर झाली सुरुवात. रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेच्या दिवशी म्हणजेच 22 जानेवारी रोजी सरकारी कार्यालयांना असणार हाफ डे, केंद्र सरकारचा निर्णय.
गुप्ता लॅम्प्स. सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
काँग्रेस नेते नाना पटोले म्हणाले, पंतप्रधानांचं वय झालंय, अजित पवारांमध्ये हिंमत असेल तर शरद पवारांप्रमाणे त्यांनीही निवृत्त व्हायला सांगा. महिनाभरात निर्णय घ्या, अन्यथा भर सभेत शेतकरी राजकीय नेत्यांना जाब विचारणार. शेतकरी प्रश्नावरून अनिल घनवट आक्रमक. बातम्या पेरल्या जात आहेत, भाजपची कितीही मोठी ऑफर आली तरीही हुरळून जाणार नाही, राजू शेट्टींचं स्पष्टीकरण.
सरकारला भ्रमात ठेवणार अन् गमिनी काव्यानं मुंबई गाठणार, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. मी लेचापेचा शिवसैनिक नाही, परिणामांची पर्वा करत नाही. एसीबीकडून गुन्हा दाखल झाल्यानंतर ठाकरे गटाचे नेते राजन साळवींची पहिली प्रतिक्रिया.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
पुण्यात हुडहुडी, हंगामातील सर्वात कमी तापमानाची नोंद. पुढील काही दिवस तापमानात घट होण्याची शक्यता. रायगड किल्ला आणि परिसर पर्यटन विकासासाठी 606 कोटींच्या आराखड्यातील कामं करण्यासाठी 47 कोटींचा निधी रायगड जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आला वितरित. Solapur आतील मल्लिकार्जुन मंदिरात सातही नंदीध्वजांचं वस्त्र विसर्जन करून झाली सिद्धेश्वर यात्रेतील धार्मिक विधींची सांगता. अमेरिकी परराष्ट्र मंत्र्यांनी केले भारताचे कौतुक, म्हणाले modi बायडन यांच्या प्रयत्नांमुळे भारत अमेरिका संबंध पोचले नव्या उंचीवर.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.